साहेब देख। देख। आहेत नक्की बघूया आज ह्या आझाद मैदानामध्ये कोणत्या विषया संदर्भात मोर्चा होता राष्ट्रीय जन्मकार महासंघाच्या माध्यमातून आज मुंबई येथे आझाद मैदानमध्ये एक ऑक्टोंबर सकाळी अकरा वाजता प्रचंड मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जेव्हा मुख्यमंत्र्यासोबत सह्याद्री अतिथीगृहामध्ये आमची बैठक झाली त्या बैठकीला स्वतः नानासाहेब होते मी होतो अनेक आमचे पदाधिकारी उपस्थित होते त्यावेळी स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या सर्व अटी मान्य केलेल्या सर्व मागण्या मान्य केलेल्या पण त्या फक्त मागण्या मान्य करून चालल्या नाही तिच्या अंमलबजावणी बाकी होती कारण आजपर्यंत म्हणजे एक हजार कोटी दिले अरे पण खात्यामध्ये एक रुपये पण आला नाही तर ती अंमलबजावणीसाठी आम्ही त्याच्यामागे तगा तगादा लावला होता पण जवळजवळ आता हे सहा आठ महिने झाले काहीच होत नाही विधानसभा तोंडावर आलं आणि म्हणून आज या मोर्चाचं आयोजन करून त्यांना आठवण करून दिली म्हणजे आठवण मोर्चा एक प्रकार येतो त्यामुळं आज जर आज चर्चा पण सकारात्मक झाली यानंतर जर दहा दिवसाच्या आत जर अंमलबजावणी झाली तर ठीक आहे अन्यथा हा चर्मकार समाज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरेल या ठिकाणी आपल्याला चर्मकार समाज एक जूट आहे हे निदर्शनात आले राजेश शिंदे ट्वेंटी फोर दिव्य महाराष्ट्र न्यूज मुंबई